घरफोडीचे तब्बल चाळीसहून अधिक गुन्हे दाखल असलेला चोरटा राजेश राम पपलू उर्फ चोर राजा याच्यासह साथीदाराला हडपसर पोलिसांनी सापळा रचून जेरबंद केले. त्याच्याकडून चोरलेले दागिने विकत घेणाऱ्या सराफ व्यावसायिकाला देखील अटक करण्यात आली आहे. तो चोर राजा म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच्याकडून आठ गुन्ह्यांची उकल करण्यात आली. या प्रकरणी चोरटा राजेश उर्फ चोर राजा, साथीदार प्रदीप उर्फ गणेश गाडे तसेच सराफ व्यावसायिक कुणाल वाफगावकर यांना अटक करण्यात आली. ही कारवाई वरिष्ठ निरीक्षक संजय मोगले, गुन्हे शाखेचे निरीक्षक निलेश जगदाळे, सहाय्यक निरीक्षक अर्जुन कुदळे, उपनिरीक्षक हसन मुलानी, चंद्रकांत रेजितवाड, सागर ननावरे यांनी केली. राजेश चोर राजा या टोपण नावाने ओळखला जातो. त्याच्यावर घरफोडीचे चाळीसपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. त्याचा साथीदार प्रदीप याच्यावर घरफोडीचे पाच गुन्हे दाखल आहेत. आरोपी राजेश आणि प्रदीप यांनी घरफोडीचे गुन्हे केल्याची माहिती हडपसर पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने रांजणगाव, कात्रज, हडपसर परिसरातील सीसीटीव्ही तपासले होते. हडपसर पोलिसांनी सापळा लावून दुचाकीस्वार राजेश आणि साथीदार प्रदीप यांना पकडले. तपासात दोघांनी हडपसर भागात आठ ठिकाणी घरफोडीचे गुन्हे केल्याची माहिती मिळाली. त्यांनी चोरलेल्या दागिन्यांची सराफ व्यावसायिक कुणाल वाफगावकर याला विक्री केल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने वाफगावकर याला अटक केली. राजेश पपलू सराईत आहे. घरफोडीचे गुन्हे केल्यानंतर तो पसार होण्यासाठी दुचाकीनंतर रिक्षाचा वापर करायचा. पोलिसांना गुंगारा देण्यासाठी तो त्याच्या वेशभूषेत बदल करायचा, अशी माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी तब्बल सातशे किलोमीटर अंतरावरील वेगवेगळे सीसीटीव्ही तपासले. त्यानंतर राजेश याला पकडण्यात यश आलं आहे.